प्राचार्य डॉक्टर दीपचंद जयस्वाल यांनी नवापूर नगरपालिकेला समस्येचं दिलं निवेदन. नवापूर शहरातील सुरू असलेल्या विकास कामांची माहिती जाहीर सार्वजनिक करणं यासाठी आज दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी नवापूर मुख्याधिकारी, तहसीलदार नवापूर तसेच यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी देखील समस्येबाबतचं निवेदन देण्यात आलं. आज मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे नवापूर नगर परिषदेकडून सुरू असलेली विकास कामं केली जातात, त्यांची माहिती शहरातील जनतेला संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. खाली दिलेल्या विकास कामांची माहिती जनतेसमोर सार्वजनिक करण्याची मागणी केली. त्यात प्रथम विकास कामांची मंजुरी असलेल्या तसेच मंजूर झालेल्या निविदेसंबंधी कामांचा तपशील, तांत्रिक माहिती फलक जागेवर लावण्यात यावा. अत्यावश्यक सेवा, अग्निशमन दल, रुग्णवाहिकेसंबंधी माहिती सार्वजनिक करणं, साफसफाई निविदेची सद्यस्थिती जाहीर करणं, नगर परिषदेच्या कामकाजाची वेळ व प्रत्येक विभागातील पाणी, साफसफाई, स्वच्छता व लाईट अधिकारी आणि कर्मचारी वर्ग यांचे दूरध्वनी क्रमांक सार्वजनिक करणं असं निवेदनात नमूद केलं आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर दीपचंद जयस्वाल सर यांनी स्वतः रस्ते कामाच्या ठिकाणी जाऊन संबंधित बांधकाम विभाग अधिकारी यांनी चांगलंच धारेवर धरलेलं होतं. नवापूर रस्त्यांची कामं तसंच विकास कामांची माहिती, फलक नसणं याबाबत जाब विचारले. तसेच रस्ते कामं सुरू असताना नगर परिषदेचा सक्षम अधिकारी कामाच्या ठिकाणी नसल्यानं एका प्रकारे ठेकेदाराला कसंही काम करा अशी मुभा दिली का, असा प्रश्न यावेळी प्राचार्य डॉक्टर दीपचंद जयस्वाल यांनी मांडला. यापुढे कोणत्याही शासकीय रस्ते कामात कुचराई, अनियमितता, निकृष्ट दर्जाचे रस्ते विकास कामं खपवून घेतले जाणार नाहीत असा सज्जड दम देत अधिकारी व ठेकेदारांना खडसावलं. प्राचार्य डॉक्टर दीपचंद जयस्वाल सर यांनी धनलक्ष्मी पार्क व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेन रोडवरील पेवर ब्लॉक कामे करून असताना स्वतः स्पॉटला चौकशी केली. ठेकेदारांनी केलेल्या निकृष्ट सुमार दर्जाच्या कामांबाबत मुख्याधिकारी यांच्या समोर नाराजी व्यक्त केली. अधिकारी व ठेकेदार यांच्या दुर्लक्षामुळे शासनाचा लाखोंचा निधीचा अपव्यय असल्याचं सांगितलं. यावेळी तालुका अध्यक्ष जालम सिंग गावित, डॉक्टर इद्रिस पठाण, मंगेश येवले, सुधीर निकम, अश्विन वसावे, मितेश ठाकरे, अर्जान सय्यद आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल. कालच नवापूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक पार पडली आणि त्याच्यामध्ये नवापूरच्या मतदारांनी अतिशय हिरहिरीने आणि उत्साहाने भाग घेऊन मतदान केलेलं आहे. मी सर्वप्रथम नवापूरकरांच्या जनतेचं मी आभार मानतो. मी जेव्हा वार्डमध्ये मत मागण्यासाठी फिरत असताना मला गावाची जी समस्या होती त्याची थोडी जाण झाली आणि ते जाणीमुळे आज आपण पाहिलं तर निकाल हा 21 डिसेंबरला लागणार आहे, पण मी माझी कामाची सुरुवात आजपासूनच केलेली आहे. मी फिरत असताना मला ज्या गोष्टींची जाण झाली ज्या समस्यांची मला माहिती झाली ती समस्या होती की नवापूरमध्ये क्वालिटीचे रस्ते होत नाही. आज मी इथं धनलक्ष्मी पार्कमध्ये आलेलो आहे आणि धनलक्ष्मी पार्कमध्ये हा एक रस्ता झालेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की नगरपालिकेने हा रस्ता एवढा उंचीवर बनवलेला आहे की जेणेकरून सगळ्यांची घरं ही अशी खाली गेलेली आहे आणि ही खाली गेलेली घरं त्यांच्या घरामध्ये पाणी शिरणार आहे. ही गोष्ट नगरपालिकेने पाहण्यासारखी होती, पण साफ नगरपालिकेने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज मी नगरपालिकेचे जे इंजिनियर आहेत त्यांना इथं आणलं होतं आणि त्यांना या सगळ्या गोष्टी दाखवल्या, पण माझ्या मते याच्यावर काही उपाययोजना नाही, कारण हा रस्ता झालेला आहे आणि अशाच प्रकारची कामं आजपर्यंत नवापूर नगरपालिकेमध्ये होत आलेली आहे आणि जेणेकरून आज दर्जेदार कामं होत नाही. मी आज नवापूरकरांना परत एक विनंती करतो की अशा प्रकारचं कुठल्याही प्रभागामध्ये जर चुकीचं काम चालत असेल तर माझ्याशी संपर्क साधा. मी निश्चितच तिथं येऊन आपण जे काही चांगली कामं होणार आहे, जे काही चांगले रस्ते होणार आहे, जे काही स्वच्छतेचे प्रॉब्लेम आहे ते सगळ्यांना मिळून मिसळून करण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच मी नवापूरचे CO जे आहेत त्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना विनंती केलेली आहे की जे वेगवेगळ्या नगरपालिकेचे विभाग आहे त्याचे नंबर पब्लिश करा, त्यांचे विभागाचे नंबर पब्लिश करा, ॲम्ब्युलन्सचा नंबर पब्लिश करा, कारण ॲम्ब्युलन्स वेळेवर येत नाही किंवा ॲम्ब्युलन्स नवापूरची राहत नाही किंवा फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा वेळेवर येत नाही. तर आपण असं इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये कोणाशी संपर्क साधावा हे अजून नवापूरकरांना माहीत नाही. तर मी आज नवापूरचे जे मुख्याधिकारी आहे नगरपालिकेचे त्यांना विनंती केली की तुम्ही आज जे काही नंबर आहेत ते सगळे सार्वजनिक करा की जेणेकरून सर्वसामान्य माणसाला जेव्हा नगरपालिकेच्या कुठल्याही विभागाची गरज असेल तर त्या विभागाशी संपर्क साधून त्यांच्या ज्या दैनंदिन समस्या असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. निकाल कुठलाही लागो, पण मी नवापूरकरांसाठी मी आजही 5 वर्ष बांधील आहे. मी जी जी आश्वासनं नवापूरकरांना दिली आहे ती मी माझ्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. मला जनतेने आशीर्वाद दिला तरी नाही दिला तरी पण मी नवापूरकरांसाठी 5 वर्षासाठी बांधील आहे. नवापूरकरांनी मला भरभरून प्रेम दिलं, खूप आशीर्वाद दिले आणि त्यांच्या आशीर्वादाच्या बळावरच मी येणारे 5 वर्ष चांगली काम करेल असं मी आश्वासन देतो आणि परत एकदा नवापूरकरांचे आभार मानतो की त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं आणि आशीर्वाद दिले. धन्यवाद.